नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. मुंबई 1500 ते 5000, सरासरी 3250 रुपये. सातारा 2000 ते 7000, सरासरी 4500 रुपये. सोलापूर 500 ते 6500, सरासरी 2800 रुपये. लासलगाव 1500 ते 5500, सरासरी 4300 रुपये. संगमनेर 1500 ते 5700, सरासरी 3600 रुपये. उमराणे 2000 ते 6100, सरासरी 5500 रुपये. पिंपळगाव बसवंत 3000 ते 6260, सरासरी 5800 रुपये. सटाणा 1025 ते 6645, सरासरी 6100 रुपये. कळवण 2600 ते 6700, सरासरी 5850 रुपये. पुणे 2500 ते 6500, सरासरी 4500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.